हॅलो सगळं मित्रमैत्रिणींना नमस्कार. आज आमचा पहिला व्हिडिओ आहे हा. तसं आम्ही शॉर्ट बनवले चार पाच, पण हा व्हिडिओ पहिल्यांदाच आहे, त्यामुळे थोडं सांभाळून घ्या. तर हा आहे आमच्या घरात समोरचा गार्डन परिसर, बाजूलाच नदी आणि हा रोड आहे नवीनच झालेला. आज पावसाचं वातावरण नाही आहे, आज ऊन पडलेलं आहे. तर बघा कसं वातावरण आहे आज. हे आमचं घराचा बाल्कनीतला परिसर बघा कसा दिसतोय. आणि ही कुंड्यांमध्ये छोटे छोटे रोपटं लावलीत आम्ही. तर तर या झाडाला पहिल्यांदाच मोगऱ्याला फुलं आलीत आज. आणि हा बघा, हा समोरच रोड, बिल्डिंग आज बिल्डिंगासमोर. आणि असा हा परिसर दिसतो आमच्या बाल्कनीमधून. तुम्हाला कसा वाटतो आमचा इथला परिसर कमेंटमध्ये नक्की सांगा. दुपारचा टाईम आहे, त्याच्यामुळे आज गार्डनमध्ये शांतता आहे, कोणी दिसत नाही आणि आज पाऊस पण नाही आहे, त्यामुळे शांतता आहे, एकदम शांत असा परिसर आहे. हा रोड नवीनच झाला आहे बघा. हा इथून कल्याण तो मुंबई साईडला जातो हा रोड. तर हा इथून असा गणपती मंदिराकडं, तर असं पुढे कल्याणला च्या पुढे जातो हा रोड. तर बघा आजचं वातावरण कसं झालेलं आहे, आज पाऊस आणि किती स्वच्छता ठेवलेली आहे. आणि बघा आपल्या गार्डनमध्ये छोटे छोटे रोपटं आपण लावलेली आहे आणि हे मोगऱ्याला आलेला पहिलं फुलं आहेत आज. आणि बघा असं आमच्या घरासमोर रोड आणि अशी बिल्डिंग आहेत, भरपूर अशा बिल्डिंग आहेत. आणि अशा बाल्कनीमध्ये खूप छान वाटतं आम्हाला, बाल्कनीमध्ये खूप छान वाटतं. आणि असं सकाळचं वातावरण असं एकदम मनाला असं प्रसन्न, एकदम शांत आणि प्रसन्न वाटतं, पूर्ण दिवसभर फ्रेश वाटतं. आम्ही संध्याकाळच्या वेळेस बाल्कनीमध्ये बसतो. आणि हा बघा बोरो कुठे येऊन बसला आहे. बोरोला फक्त दिवसभर आराम करायला पाहिजे आणि मस्ती करायला पाहिजे. बोरो बघा, बोरो लक्ष पण नाही देते बोरो. आणि बघा हे बोरोचे फॅमिली मेंबर आहेत हे. बघा आता यांचे नाव काय ठेवायचे तुम्ही सांगा, नक्की कमेंट करून नक्की सांगा यांचे नाव काय ठेवायचे. आणि हे आहे बोरोचे सिस्टर्स, तर यांचे पण नाव काय ठेवायचे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर असं थोडंसं बोर व्हायला लागलं की आम्ही थोडंसं बाहेर बाल्कनीत बसतो. आणि हा बघा बोरो आमचा, काय माहीत आज एवढा शांत का बसला आहे. आज जेवण झाल्यामुळे त्याला एकदम झोप आली वाटतं. बोरो चल बाबू चल चल चल. आता बोरोची जागा बघा. आता बोरो इथे बसून सगळं बाहेरचा परिसर निरीक्षण करायला. आता बोरोची आवडती जागा ही, खुर्चीवर बसून बाहेरचं सगळं परिसर बघायचा. बोरो बघा, बोरो बाहेरून त्याला कबूतर, चिमण्या, पोपट वगैरे दिसतात ना, त्याच्यामुळे ते इथे बसून त्यांचं निरीक्षण करत असतो. तसंच आपण पक्ष्यांना वगैरे टाकतो ना बाल्कनीमध्ये, ते पक्षी वगैरे येतात कबूतर, ते ते बघत बसतो, तो त्यांची गंमत बघत बसतो. आणि आमच्या बाल्कनीमध्ये रोज कबूतर येतात, त्यांना दिवसभर थोडे थोडं खायला टाकत टाकावं लागतं थोडं थोडं, आणि ते येतात खाऊन चालले जातात ते. आपलं असं काहीतरी चांगलं काम हो होतं आहे आपल्या हाताने, हां चांगलं काम होतं आहे हाताने. त्या पक्ष्यांसाठी मी तांदूळचा डबा बाल्कनीमध्येच ठेवते आणि दिवसभर थोडं थोडं टाकत असते कबुतरांना. त्यांच्यासाठी आपण काहीतरी का दाणे वगैरे पाणी वगैरे ठेवायची. असं उन्हाचं पक्ष्यांना कसं पाण्यासाठी फिरतात ते. आणि बोरोचे बघा, बोरोचं तर त्याच्याच नांदामध्ये असतो. बोरो बघा, बोरो आमचा बोरो कसा बसलाय खुर्चीवर. बोरो ए लाडो, बोरोला फक्त बाहेर पाहिजे फक्त बस बघायला. आणि एकदम शांत असं वाटतंय आज, एकदम फ्रेश वाटतंय आज. तर तुम्हाला कशा प्रकारची व्हिडिओ बघायला आवडतील ते ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या प्रकारे व्हिडिओ बनवत जाऊ. आज पाऊस नाही आहे, त्यामुळे बघू संध्याकाळी जर पाऊस नसला तर आपण बाहेरचे पण व्हिडिओ टाकत जाऊ. आता तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तरी तुम्ही सांगा आम्हा अजून त्याच्यामध्ये काय नवीन नवीन असं ॲड करू करू शकतो आपण. तुम्हाला बाहेरचे परिसर, वेगवेगळे ठिकाणं वगैरे, मंदिरं वगैरे आपण याचा व्हिडिओ टाकत जाऊ आपण. तर बघा किती शांत असं वातावरण आहे, असं मन एकदम बघून एकदम छान वाटतं. आज पाऊस नाही त्याच्यामुळे उन्हाचं वातावरण झालं आहे आज. तर असं शांत असं परिसर आहे इकडचा, कसलाच हे नाही आहे, आवाज वगैरे नाही, एकदम शांतता असं एकदम छान असं प्रसन्न वाटतं एकदम. संध्याकाळी पावसाचं वातावरण झालं असं वाटतं एकदम. आता आभाळ वगैरे भरून आलं आहे. आणि आमच्या ती समोरची नदी बघा किती छान अशी पाण्याने भरली. तिथे आता संध्याकाळच्या वेळेस असं खूप छान वाटतं, सगळे गार्डन वगैरे आहे त्यामुळे. आणि हा बोरो बघा, खुर्ची काही सोडत नाही, खुर्चीवर बसून बघा कसं बाहेरचं परिसर बघतोय. त्याला फक्त कबूतर, चिमण्या बघायला आवडतात बोरोला. आमचा बोर एकदम शांत आणि असं गोड असं बाळ आहे आमचं बोरो. बोरो हमारा फॅमिली मेंबर. बोरो बोरोचा मूड नाही, बोरो इतका मस्ती करतो ना, दिवसभर मस्ती चालते त्याची. पण तो आता झोपून आला आहे ना तो, त्याच्यामुळे. हे बघा फुलं आमचे बगीच्यातले छोटेसे, पहिला दिवशी आज फुलं आलीत बघा छान. हे एक गुलाबाचं, हे जास्वंद, हे पण फुलांचं आहे. आणि तुळशी वगैरे, कोरफड आहे, गवती चहा आहे, पुदिन्याचे असे छोटे छोटे रोपं लावलेत आम्ही. असं छोटंसं बाल्कनीमध्ये छोटंसं असं मस्त असं झाडं लावू आता आम्ही थोडं थोडं छान डेकोरेट करू. तर आमचा बोरो आणि आमचा बाहेरचा परिसर तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवायला असा उत्साह वाटेल.
आमची व्हिडिओ नक्की बघा. Manisha and Boro family, आम्हाला सपोर्ट करा आणि लाईक करा. आमच्या बोरोसाठी एक लाईक पाठवा. तुम्हाला कसं वाटलं आमचा बोरो, बोरोची दोस्त, फॅमिली मेंबर, छोटी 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 तिची सिस्टर्स कसे वाटले आणि त्यांचे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा, काय ठेवायचे त्यांचं नाव. बोरो फॅमिलीचे न्यू मेंबर कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा. आणि तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे.